नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. कामशेत येथे वृक्षारोपण करताना खोदलेल्या खड्ड्यात शिवलिंग आढळून आलेले असून हे शिवलिंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील म्हणजेच इतिहासाच्या मध्ययुगातील आहे, असा दावा इतिहास अभ्यासक प्रमोद बोराडे यांनी केला. या स्थळाला नुकतीच प्रमोद बोराडे यांनी भेट देऊन येथील पाहणी केली. येथील पुणे मुंबई महामार्गाच्या लगत असणाऱ्या टेकडीवर वृक्षारोपणासाठी खोदाई करताना हे शिवलिंग कार्यकर्त्यांना सापडले आहे. भाजपचे मंडलाध्यक्ष अभिमन्यू शिंदे, भाजपचे नेते संतोष कुंभार, भाजपचे युवक अध्यक्ष प्रवीण शिंदे, युवराज शिंदे, अर्जुन शिंदे, हबप नारायणबुवा चौधरी, अभि चौधरी, समीर भोसले, संकेत शिंदे, कृष्णा शिंदे, महेश रणदिवे, रमेश पार्टे, रोशन शिंदे आदी कार्यकर्ते वृक्षारोपण करत असताना त्यांना हे शिवलिंग आढळून आले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिवलिंगाची विधिवत पूजा अर्चा केली व पुरोहितांच्या हस्ते येथे जलाभिषेक व दुग्धाभिषेकही केला. हे शिवलिंग मध्ययुगातील असल्याचा दावा इतिहास संशोधक डॉक्टर प्रमोद बोराडे यांनी केला आहे. हे शिवलिंग पाहण्यासाठी येथे शिवभक्तांनी गर्दी केली. कार्यकर्त्यांनी या शिवलिंगाच्या भोवती एक साधा सिमेंटचा चौथरा बांधलेला असून श्रमदानातून येथे वृक्षारोपण करीत असताना कार्यकर्त्यांना हे शिवलिंग आढळून आले आहे. याचे भक्तांनी खडकाळेश्वर असे कामशेतच्या जुना खडकाळा या नावावरून नामकरण केले असून या टेकडीला सुद्धा महादेवाची टेकडी असे संबोधले आहे. त्यामुळे हा ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी कामशेतच्या ग्रामस्थ आणि युवकांनी पुढे आले पाहिजे आणि या शिवलिंगाचे जतन झाले पाहिजे, अशा प्रकारचे मत इतिहास संशोधक प्रमोद बोराडे यांनी व्यक्त केले आहे. एक नजर टाकूयात नेमके प्रमोद बोराडे यावेळी काय म्हणाले.
या पिंडीला इतिहास आहे. ही पिंडी जुनी आहे आणि ही या कामशेतच्या टेंबीवरती नव्याने निदर्शनास आलेली आहे. मला सर्व ग्रामस्थांना सांगावं वाटेल की याची शुचिर्भूत पूजा अर्चना, दिवाबत्ती आणि याला नैवेद्य हा कायम व्हावा आणि ही सर्व आपली मावळातली शिवप्रेमी, ईश्वरप्रेमी मंडळी आहेत, ही नक्कीच या विषयाला चांगल्या पद्धतीने दाद देणारी आहेत. त्यांनी स्वतः हे शोधलेलं आहे आणि एक अभ्यासक म्हणून मी इथून पुढं या पिंडीच्या बाबत होणाऱ्या कार्याला इथून पुढं यांनी काही देवडी उभारावी, काही मंदिर उभारावं, मी यांना शुभेच्छा देतो.
हर हर नमो पार्वती पते हर हर.